औद्योगिक प्रदर्शनाला 17 जानेवारीपासून सुरुवात झाली. आज 21 जानेवारी. गेल्या 5 दिवसामध्ये या कृष्णा कृषी व औद्योगिक प्रदर्शनाला तब्बल 5 लाखहून अधिक शेतकऱ्यांनी या ठिकाणी भेट दिली. विशेषतः शेती आणि शेतीपूरक व्यवसाय हे कसं समृद्ध करावं यासाठीचं हे मार्गदर्शन याचबरोबर प्रात्यक्षिक या ठिकाणी पाहायला मिळालं. या महोत्सवामध्ये विशेषतः सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे यासह विदर्भ, मराठवाड्यातील लातूर विभागातील अनेक मान्यवरांनी या ठिकाणी भेटी दिल्या. याचबरोबर शेतकऱ्यांना जे शेतकऱ्यांचे ज्या उत्पादित केलेला माल आहे तो परदेशात जाण्यासाठी सुद्धा या ठिकाणी परदेशी विक्रीचं नियोजन कसं करावं या संदर्भातचे अत्यंत वातानुकूलित अशा पद्धतीचं हे जे स्टॉल आहे या स्टॉलची खरं आकर्षण या ठिकाणी पाहायला मिळालं. याचबरोबर ऊस विकास कशा पद्धतीने केला पाहिजे, ऊसाचं उत्पादन कशा पद्धतीनं वाढवलं पाहिजे हे सुद्धा स्टॉल अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मांडणी केली. 5 लाखहून अधिक शेतकऱ्यांनी या ठिकाणी भेट दिल्यामुळं हे प्रदर्शन खऱ्या अर्थानं फलद्रूप झालं. याचबरोबर अनेक युवा शेतकऱ्यांनासुद्धा याचा फायदा मिळाला. याचबरोबर कृषीबरोबर पशुसंवर्धनसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालं. याचबरोबर या कृषी प्रदर्शनाचं वैशिष्ट्य सांगता येईल ते म्हणजे महिलांचा असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद. फक्त महिलाच नाही तर शेतकरी महिला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आल्यामुळं या कृष्णा कृषी व औद्योगिक प्रदर्शनाचा फायदा तरुण पिढीबरोबर महिलांना मोठ्या प्रमाणात होईल एवढं मात्र नक्की. विकास भोसले, Maharashtra live, Karad.